प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. संगमनेर तालुक्यातील रायते वाघापूर येथे आरोग्य सेवेच्या क्षेत्रात एक नवा आणि प्रेरणादायी अध्याय लिहिला गेलाय. अत्याधुनिक सुविधांनी सजलेले सप्तशृंगी हॉस्पिटल अँड पॅरालिसिस सेंटर या रुग्णालयाचं उद्घाटन मंगळवारी 4 नोव्हेंबरला सायंकाळी 6 वाजता मुक्ताई मंदिराजवळील परिसरामध्ये अतिशय भव्य आणि उत्साहपूर्ण वातावरणात पार पडलंय. या मंगलप्रसंगी परमपूज्य जगद्गुरू शांतिगिरी महाराज, वेरूळ आश्रम, संभाजीनगर यांच्या हस्ते या रुग्णालयाचं उद्घाटन झालं. तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, आमदार अमोल खताळ, एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. Rambhau Rahane, Nanasaheb Shinde, Kailas Pansare, Sampatrao Kharde, BS Patekar, Ramhari Katore, Nitin Raje Patil, Ramdas Wagh, doctor Milind Bhor, Deepak Tambe, doctor Amey Deshmukh, Navnath Argade यांच्यासह अनेक मान्यवर हजर होते. तर उपस्थित पाहुण्यांचं स्वागत आणि सन्मान डॉक्टर प्रभाकर खर्डे, सुवर्णा खर्डे आणि अर्जुन खर्डे यांनी केलाय. यावेळी महामंडलेश्वर शांतिगिरी महाराजांनी सप्तशृंगी हॉस्पिटलला आशीर्वाद देत समाजाच्या सर्व स्तरापर्यंत आरोग्यसेवा पोहोचवण्याच्या संकल्पाचं कौतुक केलंय. तर बाळासाहेब थोरात आणि आमदार अमोल खताळ यांनी या उपक्रमाला शुभेच्छा देत खर्डे परिवाराचं अभिनंदन केलंय. रुग्णालयाचे संस्थापक डॉक्टर प्रभाकर निवृत्ती खर्डे आणि सुवर्णा प्रभाकर खर्डे तसेच समस्त खर्डे पाटील परिवार यांनी गुणवत्तापूर्ण आणि परवडणारी आरोग्यसेवा प्रत्येकापर्यंत हा संकल्प जपत ही संस्था उभी केली आहे.
माझ्या बहिणीला 8 वर्षापासून पॅरालिसिसचा त्रास होता आणि या 8 वर्षामध्ये 8 पेक्षा जास्त हॉस्पिटल्समध्ये तिला नेलेला आहे. महाराष्ट्रामधील आणि महाराष्ट्राच्या तिला चालण्यासाठी त्रास होता. जेव्हा तिला इथे आणलं त्यावेळेला ती व्हीलचेअरमध्ये सुद्धा बसू शकत नव्हती, फोर व्हीलरवरून उतरू शकत नव्हती. 4 व्यक्तींची तिला गरज होती आणि अशा या परिस्थितीमध्ये तिला इथे ॲडमिट केल्यानंतर या वातावरणामध्ये जेव्हा पहिलं पाऊल टाकलं तिच्या कुटुंबियांनी, मी सुद्धा होते तिच्याबरोबर, असं वाटलं की हे प्रार्थना स्थळ आहे, ही शांतता, पावित्र्य आणि विशेष म्हणजे डॉक्टर प्रभाकर खर्डे आणि त्यांची टीम अतिशय सहजगत्या की हे जे आलेलं आहे पेशंट ते जणू काही आपलं दैवत आहे, अतिथी आहे आणि त्यांनी आमचं स्वागत केलं. त्यानंतर तिची ट्रीटमेंट सुरू झाली. तिची ट्रीटमेंट सुरू झाली असताना तिला एक आत्मविश्वास वाटला की मी इथे नक्कीच बरी होणार आहे. इथल्या वातावरणामुळे, निसर्गरम्य वातावरण, बागेतील फुले आणि इथली माणुसकी यामुळे तिचा आत्मविश्वास जास्तच बळावला.
इथं अतिशय शांत आणि या डॉक्टरांना आणि परिवाराला वनस्पती आणि झाडं यांची फार आवड आहे. इथं आल्यानंतर त्यांनी स्वतः ते त्यांचे मुलं, त्यांच्या सौभाग्यवती आमची बहिणाबाई इथं झाडांना देखरेख करतात, झाडं लावतात, स्वच्छता ठेवतात, टापटीपणा ठेवतात. जिथं स्वच्छता असते तिथं निम्मा आजार बरा होतो. जिथं गलिच्छ वातावरण असतं तिथं रुग्णांची संख्या जास्त वाढते. आज शहरामध्ये दाटीवाटी झालेली आहे, पार्किंगला जागा नाहीये आणि त्या ठिकाणी पेशंट अतिशय इथं आल्यानंतर अतिशय निसर्गरम्य वातावरणामध्ये पंचकर्म केलं जातं, स्टीम बाथ दिली जाते, सेवा इथं केली जाते. माणसाने माणसाची सेवा करावी.
त्यांची काम करण्याची जी पद्धत आहे ती खूप चांगली आहे, म्हणजे योग्य पद्धतीचं निदान केलं जातं आणि त्यांची जी टीम आहे, थोरात सर असतील, डॉक्टर सदगीर असतील, सर्वच त्यांची जी टीम आहे ती खूप आत्मीयतेने पेशंटची काळजी घेत असते. सर्व सुखसुविधा या योग्य पद्धतीने ते देत असते. आणि इथं मी पाहिलं की अनेक जे पेशंट आहे, नांदेड असेल, सिंधुदुर्ग असेल, अनेक लांबून लांबून पेशंट इथे येत आहे आणि काही त्या ट्रीटमेंट महिनाभर चालतात, काही 15 दिवस चालतात आणि एकदम त्यांना घरातलं आपण आहे म्हणजे असं त्यांना वाटत नाही की आपण कुठं हॉस्पिटलला ॲडमिट आहोत आणि योग्य पद्धतीने उपचार करतात.
मला खूप आनंद आहे, डॉक्टर खर्डेंनी खूप लवकर म्हणजे 2 वर्षापूर्वी साहेबांनीच त्यांच्या हस्ते त्यांच्या हॉस्पिटलचं उद्घाटन केलं होतं आणि 2 वर्षांनी पुन्हा एकदा अतिशय सुसज्ज असं हॉस्पिटल आपल्या सर्वांच्या सेवेमध्ये ते रुजू करत आहेत. खरं तर एक डॉक्टर म्हणून मी समजू शकते की किती गरजेचं असतं की आपल्या पेशंटला आपण सगळ्या सुविधा, चांगल्या सुविधा आपण दिल्या पाहिजेत. खरं डॉक्टर खर्डेंचं हे वैशिष्ट्य आहे की पूर्ण महाराष्ट्रामधून नव्हे तर पूर्ण भारतामधनं पेशंट, पॅरालिसिसचे पेशंट त्यांच्याकडे बरे होण्यासाठी येत असतात. पॅरालिसिसचं पेशंट त्यांना किती काय सोसावं लागतं हे मला काही तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही.
पण सर्वात IMPORTANT काही असेल तर ते पॅरालिसिस झालेल्या पेशंटचं व्यवस्थित एक्सरसाइज करून घेणं, व्यवस्थित ट्रीटमेंट करून घेणं, त्यांना कुठं जखम नाही झाली पाहिजे, कारण ते बेडवरती बराच वर्षानुवर्ष म्हणजे दिवसेंदिवस ते तिथे असतात, त्यांना जखम नाही झाली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टींची काळजी डॉक्टर म्हणून आपल्या सर्वांना किंवा केअरटेकर म्हणजे जे पेशंटची काळजी घेतात त्यांना सर्वांना घ्यावी लागते. त्याच्यामध्ये खरं तर हे सेंटर म्हणजे मागच्या वेळेस मी येऊन सगळं बघितलं होतं, डॉक्टरांनी मला सर्व पूर्ण सेंटर दाखवलं होतं आणि खरंच अतिशय सुंदर असं सेंटर त्यांनी आपल्या सर्वांसाठी इथे सुरू केलेलं आहे. खरं खूप अभिमानाची बाब आहे.
माननीय डॉक्टर प्रभाकर निवृत्ती पाटील खर्डे यांच्या या हॉस्पिटलचं उद्घाटन, भव्य शुभारंभ आपण इथे करतो आहोत. आदरणीय शांतिगिरीजी महाराज हे स्वतः आले, त्यांच्या शुभ हस्ते हे उद्घाटन झालेलं आहे. हा अभूतपूर्व अशा प्रकारचा योग आहे. 2 वर्षापूर्वीच मी हॉस्पिटलचं उद्घाटन केलेलं होतं. हा, आणि त्यावेळेस ही चर्चा झाली होती की एक गरज ही आहे, विशेषतः पॅरालिसिस जे झालेले असतात त्यांना जे व्यायाम करावा लागत असतात नंतर, ती व्यवस्था अत्यावश्यक होती. आपल्यानंतर ती व्यवस्था होती ती पुनतांब्याला आशा केंद्राची होती आणि डॉक्टरांनी खूप चांगलं ओळखलं की ही व्यवस्था आपल्याकडेही होणं गरजेचं आहे आणि त्या पद्धतीनं डॉक्टर प्रभाकर खर्डे पाटील यांनी अत्यंत महत्त्वाचा निर्णय तो घेतला की पॅरालिसिस सेंटरचं इथे व्यवस्था झाली पाहिजे. त्यांनी केवळ पॅरालिसिस सेंटरच असं नाही तर इतर काही महत्त्वाचे विषय असणारे डॉक्टर सुद्धा इथे व्हिजिटिंग ठेवले आणि ज्या पद्धतीची सेवा त्यांनी दिली त्याचा परिणाम सर्व हॉस्पिटल पूर्णपणे भरून गेलं. नवीन हॉस्पिटलची इमारत उभारणं गरजेचं झालं आणि त्या पद्धतीनं ही आता नवीन वास्तूचं उद्घाटन नवीन ठिकाणी आणखी मोठ्या जागेत आपण इथे सुरू केलेलं आहे. खरं म्हणजे आदरणीय शांतिगिरीजी महाराज इथे आलेले आहेत. जनार्दन स्वामी महाराज एक आपले असे होते की त्यांचे आशीर्वाद हे कायम आपल्या सर्वांच्या पाठीशी राहिलेले होते. म्हणजे आपण भाग्यवान आहोत की ज्यांना ज्यांना जनार्दन स्वामींचे आशीर्वाद घेण्याची संधी मिळाली त्यामध्ये मी आहे.
आणि त्यांनी एकदा डोक्यावर हात फिरवला की म्हणायचं का चांगलं होणार. शांतिगिरीजी महाराज यांनी ती परंपरा पुढे चालू ठेवण्याचं काम केलंय. म्हणजे त्यांचं काम म्हणजे काही सोपं काम आहे असं समजण्याचं काही कारण नसतं. आणि हे सगळं काही तालुक्याचा विकास फुलवण्यामध्ये सुद्धा या कुटुंबाचा मोठा वाटा राहिलेला आहे. ही परंपरा खर्डे परिवार पुढे चालवतो आहे. डॉक्टर प्रभाकर हे पुढे नेण्याचं काम करतायत, अत्यंत सुंदर सेवा करतायत. आणि वैशिष्ट्य असं की 2 वर्षापूर्वी सुरू केलेलं हॉस्पिटल हे तर भरलेलंच आहे, पण हे हॉस्पिटल महाराज तुम्ही आज शुभारंभ केलाय, तर शुभारंभाच्या अगोदरच भरून गेलं. याचा अर्थ काय? याचा अर्थ एक विश्वास जो असतो, शेवटी रुग्णाचा विश्वास हा सगळ्यात महत्वाचा असतो. की मी तिथं जाईल तर बरा होईल, इथं चांगली सेवा मिळते, ही जी भावना असते ही खूप मदत करीत असते. निम्मा आजार तर इथंच जातो की या डॉक्टरकडे गेलो ना काही नाही बरं होऊ आपण. आणि पॅरालिसिसमध्ये तर ही व्यवस्था खूप गरजेची असते, नाही तर कुणीतरी बाहेरून माणूस येतो, तो थोडंफार शिकवतो, रोज व्यायाम घेतला नाही तर मग काही दिवसांनी थकून जातो, व्यायाम बंद होतो आणि तो पॅरालिसिसचा पेशंट आणखी अडचणीत जातो. ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये जिथं कोणी नाही त्या क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारचं काम करून डॉक्टर प्रभाकर यांनी खूप मोठं यश हे मिळवलेलं आहे. त्यांच्या हातून पुढच्या काळातही ही सेवा आणखी पुढच्या काळात आणखी चांगल्या पद्धतीने व्हावी, रुग्णांची सेवा व्हावी, ही समाजसेवा आहे, ही परमेश्वराची सेवा आहे, ती व्हावी याकरता मी शुभेच्छा त्यांना देतो आहे.
ग्रामीण भागामध्ये एक वेगळ्या स्वरूपामध्ये एक वेगळं नाव जिल्ह्यामध्ये म्हणता येईल, महाराष्ट्रामध्ये म्हणता येईल, उज्ज्वल करण्याचं काम आपल्या खर्डे परिवारातील एका तरुणाने यशस्वीपणे करून दाखवलं. आता 2 वर्षापूर्वी इथं सुरू झालं त्यावेळेस तर काही मी नव्हतो, कारण मी त्यावेळेस काय तालुक्याचा आमदार नव्हतो. पण आज मला या सगळ्या साधू संत महंतांमुळं आणि माझ्या आवडत्या भगव्या कलरमुळं मला या तालुक्याची संधी मिळाली आणि योगायोग म्हणा आज या सप्तशृंगी हॉस्पिटल आणि पॅरालिसिस सेंटर जे भगवती आई सप्तशृंगी मातेच्या नावाने आहे, तर त्याच्या शुभारंभाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहता आलं हे तर भाग्यच, परंतु आज मला आदरणीय शांतिगिरी महाराजांची सुद्धा आशीर्वाद घेण्याचं भाग्य मिळालं, हे सुद्धा एक माझ्या दृष्टीने आनंदाची गोष्ट आहे. यापूर्वी पॅरालिसिस झाला म्हणजे सगळे कुठंतरी एक तर पुलतांब्याला जायचे आणि नीट होऊन काही यायच होते, काहींना परत त्याच्यानंतर पुढे नाशिक पुन्हा मुंबईला जावं लागत होतं.
परंतु आज मला खात्री आहे, विश्वास आहे का आपल्या डॉक्टर खर्डेंनी जे इथं सुरू केले त्यांना जोड आमचे मित्र मिलिंद भोर आहेत, डॉक्टर मिलिंद भोर हे साथ देत आहे. निश्चितच रुग्णांची सेवा चांगली होईल. पण मी तर म्हणल का बऱ्यापैकी आज डॉक्टर म्हणतील अरे हा तर आलाय आणि सांगतोय, पण डॉक्टरांनी हे प्रबोधन केलं पाहिजे का या प्रकारे कसा स्ट्रेस होणार नाही तुम्हाला आणि कशा प्रकारे पॅरालिसिस होणार नाही यासाठी सुद्धा त्यांनी या पुढील कालावधीमध्ये प्रबोधन करण्याची आवश्यकता राहील. पुन्हा डॉक्टर खर्डे, डॉक्टर भोर यांना अभिनंदन करून शुभेच्छा देतो. चांगल्या प्रकारे सेवा करून आपल्या गावाचं, तालुक्याचं नाव भविष्यामध्ये कसं उज्ज्वल राहील यासाठी प्रयत्न करा.
आपण म्हणतो आम्ही बी घडलो तुम्ही बी घडला ना, आम्ही बी घडलो तुम्ही बी घडा ना. जसं बघा यांनी अनुष्ठान केलं, काय केलं बाबांच्या काळात अनुष्ठान केलं, अनुष्ठान केलं, अनुष्ठान यांचं काय झालं, कल्याण झालं का वाटोळं झालं? सांगा ना. संगीताताईचं वाटोळं का कल्याण झालं? म्हणून बघा मग सुनुकेताने काय विचार केला, जसं बाबांच्या अनुष्ठानामुळे माझं कल्याण झालं तर दुसऱ्या महिलांचं काय झालं पाहिजे नाही का? म्हणून यासाठी त्या प्रयत्न करणार लक्षात घ्या. म्हणून महिला तुम्हाला वाटतं की नाही आपलं कल्याण व्हावं आहे की कोणत्या महिलाला असं वाटतं माझ्या मागे डाकीन लागाय की माझा वाटोळं लक्षात, असं कोणत्याच महिला वाटतं लक्षात घ्या. म्हणून आपल्याला उदाहरण आहे, कोणाचं उदाहरण आहे? अंजनी मात्याचं. आपल्या जवळ त्र्यंबकेश्वरच्या रस्त्यावरच अंजनीगड पर्वत एका पर्वत आहे आणि त्या पर्वतावर अंजनी मातेने अनुष्ठान केलं. काय केलं लक्षात घ्या, काय केलं अंजनी मातेने अनुष्ठान केलं. ते किती बघा 1000 वर्ष अनुष्ठान केलं. त्यावेळेला वयच 1000 वर्ष माणसाचं लक्षात घ्या, 1000 वर्ष अनुष्ठान त्या अंजनी मातेने केलं. आणि त्या अनुष्ठानच्या प्रभावाने बघा तिकडं यज्ञ झाला कुठं अयोध्येमध्ये. तो यज्ञ कशासाठी होता? जसं राजाला संतती व्हावी म्हणून होता. आणि म्हणून त्या यज्ञाचा प्रसाद कौशल्या सोबत काही काही 3 राण्यांना दिला होता. त्या 3 राण्या लाईनीने उभ्या होत्या, प्रसाद यज्ञ त्यांच्या हातात होता. त्याला का भगवंताची काय लीला आहे का लक्षात घ्या. जसं भगवंताने आम्हाला काय केलं आंधळ केलं बघा, तसं काय लीला केली भगवंत तिथं त्या कैकेच्या हातातला का प्रसाद काय केला का घारीने पिंड घारीने झडपला. कोणी झडपला? या घारीने बघा तो प्रसाद उचलला कैकेच्या हातातला आणि ते घार कुठे आकाशमार्ग कुठे आली? महाराष्ट्रामध्ये आली. महाराष्ट्रामध्ये त्र्यंबकेश्वर आली, तर कुठे आली बघा ती अंजनी गडावर आली. काय बघा भगवंताची लीला किती आगात असते की नाही. आणि त्या घारीने आलेला प्रसाद नेमका कुठे पडला? अंजनी मातेच्या पोटी. लक्षात घ्या काय सामर्थ्य बघा अनुष्ठानचं असतं, यातून निश्चित बघा आपल्याला लक्षात आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून असं बघा माता लक्षात घ्या. म्हणून महिलांसुद्धा काय करायचं बरं का, ज्या ज्या महिलांना अनुष्ठान केलं लक्षात घ्या, त्यांना कळालं, काय कळालं, मला भगवंताने स्त्रीजन्म कशासाठी दिला हे त्यांना ज्ञान झालं. आणि म्हणून त्या महिला काय करतात, सासू सुनाचं नातं बघा आई लेकीसारखं, कसं जसा खर्डे खर्डे परिवार की नाही या ठिकाणी किती आनंदामध्ये राहतात लक्षात घ्या. भाऊ भाऊ सुद्धा कसे राहतात, रामलक्ष्मणासारखे राहतात, कारण त्यांना ज्ञान झालं बघा ज्ञान. आणि सर्व का या बघा या एक त्यांचे लक्ष्मीसुद्धा बघा बहिणी बहिणी म्हणून त्या ठिकाणी काय करतात, एकमेकावर प्रेम करतात. म्हणून जर अशा आमचे संपतराव खर्डे, त्याचप्रमाणे भाऊसाहेब खर्डे, कैलास खर्डे, किसन खर्डे आहे का? ते सर्व खर्डे आहे का? उभे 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 राहा ना. कैलास खर्डे कुठे, भाऊसाहेब खर्डे, संपतराव खर्डे, चौघान, गणेश खर्डे कुठे? हां, गणेश आहे बरं, गणेश खर्डे. आणि तुमचे चुलत भाऊ काही, चुलत भाऊ का आपले बरोबर चुलत भाऊ खर्डे. हां, जर टाळी वाजवली असणार सर्व खर्डे पराचा आदर करूया. गावाचं नाव काय? रायते. राय म्हणजे काय म्हणतो? राय म्हणजे सल्ला, सल्ला देणं किंवा राय म्हणजे मार्गदर्शन, मार्गदर्शन असायचं. सुंदर असं गावाचं नाव रायते. आता ताई महिला केलं ना, रायताचं नाव कसं जाहीर होणार आहे, कारण सुंदर बघा treatment.
Saptashrungi hospital and paralysis सेंटरमध्ये 45 बेडचं स्पेशल, सेमी स्पेशल, त्याचबरोबर डिलक्स रूम, पंचकर्मासाठी नैसर्गिक पद्धतीने बनवलेल्या मातीच्या खोल्या, pathology lab, digital X-ray, canteen सुविधा आणि तज्ज्ञ डॉक्टरांच्या नियमित भेटी अशा अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून दिल्या गेल्या. पॅरालिसिस, मणक्यांचे विकार, गुडघेदुखी, मायग्रेन, कंबरदुखी, चेहऱ्याचा लकवा आदी आजारांवर acupuncture, physiotherapy, massage therapy, mud therapy, tub bath आणि स्टीम बाथ या समन्वित उपचार पद्धतीनं इथं सेवा मिळणार आहे. निसर्गरम्य आणि शांत परिसरामध्ये वसलेलं हे हॉस्पिटल रुग्णांना आरोग्यासोबत मनशांतीचा अनुभव देईल. सेवाभावी आणि तज्ज्ञ स्टाफमुळे उपचार प्रक्रिया अधिक आत्मीय आणि परिणामकारक ठरणार आहे. सप्तशृंगी हॉस्पिटल अँड पॅरालिसिस सेंटरमुळे संगमनेर तालुक्यात आरोग्य सेवेचा एक उज्ज्वल अध्याय सुरू झालाय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग SM group संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ 600 ते 850 स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. SM group, 97501 93901.